लाज वाटते का याला? हे बघा काय आणलंय त्याने, तीनशे रुपयाचं बिल दाखवते bill. Chicken biryani, mineral water, आई शपथ. मोहसिन कुठे आहे?
लाईक लाईक करा, सबस्क्राईब
काय काय बरोबर
लाईक करा, सबस्क्राईब करा.
माझ्यासारखंच करणार.
शाकाल.
Hello guys, welcome to my new blog. आता आपण तुमचा लाडका तेजस वाघमारे, तुम्हाला माहितीच आहे. अं, आता सकाळ सकाळी आपण लॅबला गेलो होतो, पण लॅब काय बंद आहे. आता वाजले सात, साडेसहाला लॅब उघडते, पण आता काय माहिती बंद आहे. मग आता आपण थोड्या वेळासाठी चला जाऊ दगडूशेठला जाऊन येऊ. मग तिथून गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ आणि मग येऊ. आज आपल्या काल आज लॅब का बंद आहे? कारण आज ते आमची तर सायकलच्या स्पर्धा आहेत, म्हणून आज सगळ्या लॅब बंद आहेत. सगळ्या म्हणजे अभ्यासिक आहे ना, ते सगळ्या बंद आहेत. म्हणजे जेवढ्या पुण्यात लॅब आहे ना तेवढ्या सगळ्या बंद आहेत आज. आज काय फायदाच नाही. मग आज असं वाटत होतं घरी जावं, पण आपण आपण जिम पण लावलीत. मग आता जिम केल्याशिवाय आता कसं घरी जायचं? हे बघा आपण आलोय. मग आता आपण जाऊ घरी गाईज.
नाही
करण्याची तू काही रील पळा गेली करण्याची.
पळती या
हम्म
जरा कमी पळाली.
उरे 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 उरे.
बघितलं गाईज, त्याला दुःख तरी कशाचं आहे, रील त्याची पळाने गेली. त्याचं अकाउंट आहे P C M C M M H चौदा, बरोबर ना? एम एच चौदा P C M C
K C M C M H चौदा.
P C M C M H चौदा. गाईज तुम्ही इंस्टाग्रामला जा आणि फॉलो करा.
हे पळती ही असं डायलॉग जरा डुप्लिकेट टाकला का पळत नाही बघ.
डायलॉग डायलॉग ओरिजिनल पाहिजे गाईज. चला तुम्ही डायलॉग कमेंट मध्ये सांगा.
ती पळ.
हे बघा गाईज कसं चालू आहे ह्यांचं. हे बघा माझा भाऊ येडावेडी करायला लागलाय, माझा ब्लॉग काढतोय हा.
दादा बघा, आयफोन बघा तुम्हाला.
आयफोन जरी असला तरी.
दादा बघा बाबा, तुम्हाला बघायचं असेल तर दादा केस आताच बघून घ्या.
हे बघा गाईज पैसे केस पण बघून घ्या.
बघा
लास्ट टाइम आता मी टकलं करणार आहे.
दादा झाला टाकलं का नाही मग पैसे देऊन टाकलं दादा.
बघितलं गाईज, आता मी जाणार टकलं करणार, कारण केस इतके बेकार गळायला लागले गळायला लागलेत, म्हणजे थोडासा इश्यू झाला केसांना माझ्या, म्हणून आता टकल करणार आहे मी. चला गाईज जाऊ आपण. अरे अभि गाईज जेव्हा टकल असतो कसं वाटतं?
अरे बघ इथं
डेंजर आहे ना गाईज. मी हे आव्या पार इथं घालवायला लागले गाईज, ते खालून पोरं यायला लागलेत, आता त्यांना सांगायला लागले माझं नाव. ते बघा मुशीन मुशीन कुठे आहे?
लाईक लाईक करा, सबस्क्राईब
टकलं केलं आहे.
काय काय बरोबर
लाईक करा, सबस्क्राईब करा.
डेंजर आहेत गाईज पोरं. चला गाईज जाऊ आपण आता घरी. घरच्या तर रिॲक्शन बघू गाईज आता आपण.
ए चकला भाय, काय म्हणते पब्लिक, तेजाची पब्लिक?
काय नाही बाबा,
वाय झाला तो पण कटिंग केले का?
करायची आपल्याला कटिंग.
माझ्यासारखंच कर ना मग, माझ्यासारखंच कर ना.
हा.
शाकाल.
बघितलं काय, लय डेंजर आहे पोर हे.
लय डेंजर.
आबी आपल्यासाठी काहीतरी घेऊन आले. हे बघा आबी आपला, हा बघायच काहीतरी आबीने घेऊन आलाय. हे बघा, लाज वाटते का याला? हे बघा काय आणलंय त्याने. तीनशे रुपयाचं बिल दाखवते, bill chicken biryani, mineral water, आई शपथ. आणि ते मला आवाज येतोय, म्हणतंय काय आणलंय काय नाही. हे हे अय परश्या, अरे लाज आहे का नाही तुला? हे काय आहे?
आपलं नाही अभि भाऊ.
ए अरे क्वांटिटी दोन आहे परश्या, गद्दारी.
एक रुपया नाही दिला आपल्याला.
लाज वाटते का रे?
ते मला जाणलंय. अरे तुला बोललो होतो चल भाऊ, फक्त मग तुला नाही बोललो मी. चाल तुला काय बोललो, पैसे देतो फक्त बोल, नाही बोललो. ए धर ना बॅगे
बघितलं काहीच कसलं बेकार आहे.
इकडे.
दम बिर्याणी खातय आणि नाव आई शपथ रे, आभी लयच बेकार आहे तो.
आहे. ए थांब थांब पारसी, ह्याला नाही बोललो का चल मी.
बॅडमिंटन घेऊन ये खाली.
हा.
गाईज हे पोरग आहे का? हे पोरग हे कॉलेजच्या नावाखाली इकडे हिंडतय.
त्या पोराने किती रुपये माहिती का फक्त तुला?
हा
वीस रुपये, बावीस रुपये, सगळे
तीनशे रुपयाचं बिल आहे, आता पोराने वीस रुपये दिले,
बावीस रुपये, दोन रुपये जास्त सांग बाबा.
मी बावीस रुपये दिले.
असलं काय टाकू नको.
टाकितलं त्यांनी.
टाकताय आता. बघितलं गाईज लय.
हो आपल्याला पण जाऊ दे.
हा हा बॅडमिंटन खेळायचं का तुला आता?
हे धर रे, फोटो काढायचे.
चला गाईज आपण बॅडमिंटन खेळू आता.
हा फोटो फोटो काढ. हा
हे बघा गाईज, तुम्ही बघा हो हे.
घ्या त्यांना फोटो काढ ना आपला जरा.
हे बघा गाईज, हे काय करतोय.
असं हा असं. मी तेजसला म्हणलो होतो चल, पण ते आलं नाही. ते चुकी माझी चुकी नाही. तू फक्त बोल, मी तुला नव्हतं बोललो. हम्म बोललो होतं का नाही?
बोलला होता, बोलला बोलला होता.
जर भाई सगळे मला ते आणणार आहे, मला चांगलंच माहित होतं.
बघितलं गाईज, तसं काय नाही, तसं काय नाही.
तुला फक्त यायचं काम होतं भाऊ.
आम्ही लय दिलदार माणूस आहे, पण विषय काय माहितीये का, घरी स्वयंपाक केला होता आणि घरी जर नाही जेवण केलं.
म्हणजे तीनशे रुपये थोडा लागला. आता भाऊ दोन दिवस ताणून खाणार आहे. आता मी चाललो फोटो काढायला, कारण की जरा मला एक विषय आहे. मला एका पोराला आता मेन्शन बॅग द्यायची, त्यामुळे जरा फोटो काढायला जावं लागेल. तुम्ही बघू शकता आमचा तेजस असं आहे. आता इथे कसं आहे शाखा बघू शकता.
ए अरे ये ना, गाडी घेऊन ये ना. लय बॅडमिंटन.
त्याला त्यालाच माहितीये, फुल पण त्यालाच माहितीये. बघितलं गाईज?
हे गाईस तुम्हाला घेऊन जावा फुकटमध्ये.
घरात पिल्ले आहे तेजा, घरात पिल्ले आहे, पिल्ल्याला विचार.
हम्म बर बर, चला गाईज खेळू आपण बॅडमिंटन.
टाटा सीओ. चला इकडे या. हे बघा तेजस चाललाय आता बॅडमिंटन खेळायला. मी तुमचा सगळ्यांचा विश्वासू मित्र अभिजित. तुमच्या कोण असेल तर मला सांगा.
हे बघा गाईज आपला प्लेयर आणि झालंय खेळायचं चालू. आता आबी आल्यावर मी पण खेळत गाईज. आबी गेलाय घरात पाणी प्यायला, येईल आता आबी. <laughs> तुम्ही तेव्हा तिला काय म्हणते, टोपी काढ. तुला माहितीये टोपी काही पिछे चमन आहे आपला, चमन.
गाईस, तेजस पण काय आता हे निघत नाही ते बघा. आता मी त्याची मदत करायला चाललोय. आता आम्ही काढतोय फुल. तेजस भाऊकडे काय फुल निघा ना, तेजसनी फुल टाकले पत्र्यावर. आता मलाच मदत करावं लागणार.
काय येऊ का?
किती काय केलं तरी कर्ज आहे माझं त्याच्यावर.
हे बघा, माझ्याकडून गेले फुलात वरी या गोट्यात. आम्ही त्याच्यावर गाईज दोन मिनिटात त्यांनी काढलं. मला दहा मिनिट लागले होते फक्त तिथे खेळत बसायला. आधी खरंच आधी हो गाईज, डेंजर आहे अभि.
त्यांनी मला फोटो काढायला नेलं गाईस, यांनी मला फोटो काढायला नेलं, माझ्यासोबत खूप वाईट केलंय.
जाणार रे अभि आपण. तुझ्यासाठी फोटो काढाय काय, तुझ्यासाठी अख्खी दुनिया हे करणार मी.
किंवा माझ्यासाठी नाही का?
काय हे गे अभि खेळतोय खेळ. नाही, अभिचे फोटो काढायचे. हे बघा, हे बॉम्बर जॅकेट घालून बसलंय ते. काय नाव तेच आहे ना अभि?
मलाच माहिती नाही काही का सांग.
बॉम्बर जॅकेटच आहे. हम्म बघितलं काहीच कसला उड्या मारतोय तो माकडासारखा.
मला काय ते व्हिडिओ चालूच नाही.
हे हे येडा आहे काय मी.
हा, मागो मागो मागो.
बघितलं काहीच काहीच. हे बघा आमचं फुल कसं झालंय, कसं झालंय बघा काहीच फुल आमचं. मग आता आम्ही खेळी तर संपवतोय. आता फुलाने आमचं हे केलं घोटाळा. बघ किती हाणलं आम्ही या फुलाला. हा मग कुठून तर निघलंय ना काही ते. हे बघा इथून निघलं काहीच. इतकं बेकार झाले. आजचा ब्लॉग आजचा इथं संपला guys. Good bye, good night. हे आपले आमचा. चला गाईज, गुड बाय. आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असा सपोर्ट राहू द्या. Bye guys.